Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news channel. Karjat railway station जवळ असलेल्या रेल्वे क्वार्टर्सजवळ एक अज्ञात मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आलेला आहे. झाडाझुडपांमध्ये हा अज्ञात मृतदेह आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मृतदेह बाहेर काढून पुढील तपास युद्धपातळीवर सुरू केलेला आहे. भिसेगाव गेट ते चार फाटा दरम्यान रेल्वेचे क्वार्टर्स आहेत. त्या ठिकाणी मागच्या बाजूला रेल्वे लाईनजवळ एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. हा मृतदेह झाडाझुडुपांमध्ये पडलेल्या अवस्थेत होता. पाहणी केली असता मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याचं दिसून आलं. नक्की हा मृतदेह तिथे सापडण्यामागचं कारण अजूनही स्पष्ट नसलं तरी अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. पोलीस प्रशासनानं पुढील तपास सुरू केला असून मृतदेह नक्की कोणाचा आहे त्याचा तपास सुरू आहे. दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन सुद्धा पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. कर्जत सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.